नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत palk panir, हॉटेल पेक्षाही जबरदस्त. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथं एक गड्डी पालकाची निसून घेतलेली आहे व स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला याला गरम पाण्यामध्ये वाफळून घ्यायची आहे. दोन मिनटं, एक दोन मिनटं वाफळायची आहे आपल्याला गरम पाण्यामध्ये. हे बघा, हे बघा, अशी आलटून पलटून एक मिनिट दीड मिनिट अशी दोन मिनटं हे करून घ्यायची चांगली. हे बघा, इथं अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे मी. आता याचे आपण बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. आपल्या तुम्हाला जसे हवं आहे तसे तुम्ही तुमच्या मर्जीनुसार करू शकता बारीक. दोन मिनटं झालेले आहे. बघा, अशी भाजी वाफळलेली आहे आपली. आता आपण गॅस बंद करूया आणि याला एका डिशमध्ये काढून घेऊया भाजीला थंड होण्यासाठी. आता थंड होऊन द्यायची ही भाजी, म्हणजे मग मिक्सरमध्ये फिरवता येईल आपल्याला. हे बघा, असं अशा पद्धतीचे पनीर कट करून घेतलेलं आहे मी. हे बघा, एक टमाटर घेतलेला आहे आणि हे टमाटर आपल्याला मोठ्या पीसमध्ये कट करून मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने प्युरी तयार करून घेतलेली आहे मी. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही पालक घालून घेणार आहोत आणि याची पण प्युरी बनवून घेणार आहे. हे बघा, इथं मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण त्याच्यात टाकून घ्यायच्या. हे बघा, आपली पालक प्युरी पण तयार झालेली आहे, ती पण आपण वाटीमध्ये काढून घेऊया. हे बघा, इथं मी एक वाटी भरून तेल टाकलेलं आहे आणि आता ह्या तेलामध्ये आपल्याला पनीर थोडं हलकंसं तळून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, आता आपण यामध्ये पनीर सोडूया. पनीरला जास्त पण हे नाही करून द्यायचं आपल्याला. बघा, आपलं पनीर चांगलं गोल्डन झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीचंच पनीर तळायचं. माझं तेल पहिलं जास्त गरम झाल्यामुळं ते ना जास्त थोडं तळलं गेलं, पण ह्याच पद्धतीने तळा, म्हणजे जेणेकरून पनीर सॉफ्ट राहतं मध्ये. हे जास्त गरम झालेलं तेलात तळलेले आणि हे अशा पद्धतीचे तळून घ्यायचे. हे बघा, त्याच कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत. कढईमधलं तेल थोडं कमी केलं. आता इथं दोन मोठे चमचे तेल राहिलेलं आहे. सगळ्यात पहिले अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे, दोन तेजपत्ते आणि एक दोन बारीक याचे तुकडे घेतलेले आहे दालचिनीचे, एक मोठ्या साईजचा कांदा चॉप करून घेतलेला आहे बारीक, तो टाकायचा. चांगलं परतू द्यायचं.
आपल्याला कांदा हलका गुलाबी कलर येईपर्यंत परतायचा आहे. बघा आपल्या कांद्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टमाटे प्युरी टाकायची आणि याला छान तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं. सुके मसाले टाकून घेऊया आपण. हे बघा इथं दीड चमचा मी लाल मिरची पावडर घेतलेला आहे, दोन चमचे धने पावडर घेतलेले आहे, थोडीशी हळद. हे बघा अशा साईजचा चमचा राहतो ना छोटा, हा चमचा घेतलेला आहे मी मेजरमेंट. आता याला छानपैकी कमी गॅसवर तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं आहे. हे बघा अद्रक लसूण पेस्ट टाकायची विसरलेत मी, आता टाकून देते एक चमचा. अजून आपल्याला पालकाची गिरवी टाकायची आहे बघा, आणि यामध्ये चांगली परतून जाईल. तुम्ही पहिल्यांदाच टाकून घ्या. कांदा परतला का लगेच अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्या. मा माझ्याकडून विसरलं होतं. आता याला आणखीन दोन ते तीन मिनटं दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून चांगलं तेल सुटेपर्यंत परतू. तीन मिनटं झालेले आहे. आता आपण बघूया आपला मसाला आहे ना ह्यो पन्नास टक्के चांगला परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार आणि थोडंसं जार हिसळून पाणी टाकून घ्यायचं आणि आणखीन आपल्याला तीन ते चार मिनटं हे मसाला चांगला शिजून घ्यायचा आहे. हे बघा ताज्या दुधाची फ्रेश क्रीम घेतलेली आहे मी आणि व्यवस्थित मिक्स करून भारी असं शिजू द्यायचं. आता कमी गॅसवर आपण पाच मिनटं याला शिजू देणार आहोत. बघूया आपण चेक करून. बघा मस्त शिजलेले आहे आपले मसाले. आता आपण यामध्ये पनीर टाकून देणार आहोत. तर पनीर टाकून द्यायचं मस्त असं. बघा कशी मस्त दिसते आपली भाजी. बघा कशी छान कलर आलेला आहे भाजीला आपल्या मस्त, आणि हॉटेलच्या पेक्षा पण एकदम चविष्ट होती अशी भाजी. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. आता आणखीन आपल्याला पाच मिनटं कमी गॅसवर याला शिजू द्यायचं आहे झाकण ठेवून. त्याआधी मला थोडं बटर टाकायचं आहे त्याच्यामध्ये. हे बघा मी इथं थोडं बटर टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे असलं तर टाका, नसलं तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही. बटर टाकणं ऑप्शनल आहे. पाच मिनटं झालेले आहे, बघूया आपण चेक करून. हे बघा झालेले आहे आपली भाजी एकदम परफेक्ट. वास तर इतका छान सुटला ना, भाजीला पाहून अशी जोराची भूक लागली. बंद केला. आता भाजी काढून घेऊया.
दिवसभर काम करू करू ना इतका जीव थकून जातो माझा. सकाळी आठ वाजता ड्युटी लागते, संध्याकाळी सहा वाजेला ड्युटी करते, मग व्हिडिओ काढते. बघा आपली पालक पनीर तयार आहे. हॉटेलपेक्षाही टेस्टी आणि सुपर मस्त. नक्कीच तुम्ही बनवून बघा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.